मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कधी आणि कसे करावे? पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे तर व्रताचे उद्यापन करावे का? पूजा करावी का? उपवास करावा का? पाचवा गुरुवार करायचा का? तर हा व्हिडिओ नक्की बघा. सगळ्यांना माहीतच आहे की महालक्ष्मीचा पवित्र महिना सुरू झालेला आहे आणि या महिन्यात विवाहित महिला गुरुवारचे व्रत करतात. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रताची सुरुवात 14 डिसेंबर 2023 रोजी झालेली आहे आणि समाप्ती ही 11 जानेवारी 2024 रोजी होणार आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार आले आहेत. पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी आपण गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करू शकतो. आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करतो. अमावस्या हा दिवस पूजा करण्यासाठी चांगला आहे. अमावस्या असली तरी या दिवशी महालक्ष्मीची पूजा, आरती, मंत्र जाप व कहाणीसुद्धा वाचावी. आपण 4 गुरुवारी जसे व्रतनियम पाळतो तसेच पाचव्या गुरुवारी सुद्धा व्रतनियम पाळायचे आहेत. संध्याकाळी 7 सुवासिनींना हळदी कुंकू देऊन ओटी भरून फळ भेटवस्तू द्यावी किंवा कुमारिकांना बोलवले तरी चालते. असे करून व्रताची सांगता करावी. शुक्रवारी सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे करून कलशातील पाणी घरात शिंपडून बाकीचे पाणी तुम्ही तुळशीला घालावे. कलशातील नारळ, फुले नदीमध्ये तुम्ही विसर्जित करावीत. मार्गशीर्ष महिन्यातील व्रत आपण घरामध्ये सुख शांती राहावी, आपल्या घरामध्ये लोकांचे सगळे मंगलमय होऊ दे म्हणून आपण हे व्रत करतो.